राज्य शासकीय कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून जुन्या पेन्शनसाठी संघर्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सरकारला जागं करण्यासाठी गोंदिया जिल्ह्यामध्ये जुनी पेन्शन संघटनेद्वारा छत्री मोर्चा आयोजित करण्यात आले असून गोंदिया शहरातील जयस्तंभ चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पाच किलोमीटरचा पैदल मोर्चा काढण्यात आला. तर जोपर्यंत सरकार जुनी पेन्शन लागू करत नाही तोपर्यंत कर्मचाऱ्यांचा आक्रोश हा कायम राहील. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर सुद्धा याचा परिणाम सरकारला भोगावा लागेल असा गंभीर इशारा यावेळी राज्य सरकारला देण्यात आला आहे. जुनी पेन्शन लागू करावी अशी मागणी यावेळी कर्मचाऱ्यांनी केली आहे. यावेळी हजारो संख्येने कर्मचाऱ्यांनी सहभाग झाले होते. राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी अनेक समित्या स्थापन केल्या, अनेक समित्यांचा अहवाल आला, परंतु जुनी पेन्शन लागू करण्यासाठी कोणतीही उपाययोजना सरकारने लागू केली नाही. तर एक नवीनच पेन्शन योजना सरकारने आणली, परंतु तिचा प्रारूप सुद्धा अद्यापही स्पष्ट केला नाही. त्यामुळे नाराज झालेल्या राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी गोंदिया जिल्ह्यामध्ये छत्री मोर्चा काढून आपला निषेध व्यक्त केला आणि यावेळी राज्य सरकारला इशारा सुद्धा देण्यात आला. जर या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर याचा परिणाम होईल अशी भूमिका राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी घेतलाय आणि राज्य सरकारला या कर्मचाऱ्यांचा रोष आता भोगावा लागेल असा इशारा सुद्धा या कर्मचाऱ्यांनी आता राज्य सरकारला दिलाय. यावेळी हजारो संख्येने राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. आता राज्य सरकार या कर्मचाऱ्यांच्या भूमिकेकडे काय आपली भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना संदर्भात गोंदिया शहरातील जयस्तंभ चौकच्या प्रशासकीय इमारतीपासून जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पाच किलोमीटरचा छत्री मोर्चा काढला. याला काँग्रेसचे आमदार सहसराम कोरोटे यांनी सुद्धा उपस्थिती लावली असून काँग्रेसची सुद्धा भूमिका जुनी पेन्शन देण्यासंबंधी असल्याचे त्यांनी सांगितले आणि राज्य सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
आमच्या नेहमीच काँग्रेस पक्ष हा कर्मचाऱ्याच्या हिताचं आणि कर्मचाऱ्याच्या हित जोपासण्याचं काम काँग्रेस पक्ष करतो. छत्तीसगड असो, राजस्थान असो, ज्या ज्या ठिकाणामध्ये काँग्रेसची सरकार होती त्या त्या ठिकाणामध्ये कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करण्याचं काम आमच्या काँग्रेस पक्षाने केले. नक्कीचपणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे जुनी पेन्शन सुरू केलीच पाहिजे, कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन दिलीच पाहिजे. आम्ही अनेक वेळा सभागृहामध्ये, सभागृहाच्या बाहेर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू झाली ह्यासाठी आम्ही झटत राहिलो, लढत राहिलो. आम्ही अनेक वेळेस कर्मचाऱ्यांचे मुद्दे उचलण्याचा आम्ही प्रयत्न केला, पण ही सरकार ही सरकार कोणाचंही ऐकत नाही. ह्या सरकारला कर्मचाऱ्यांशी काही घेणं देणं नाही, त्यांच्या जुन्या पेन्शनशी काही घेणं देणं नाही. आणि म्हणून आम्हाला तरी वाटतो की ही सरकार आता तरी जागं झालं पाहिजे आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लवकरात लवकर लागू केलं पाहिजे. म्हणून ह्या सरकारकडे जे मागणी होत आहे ते रास्त मागणी आहे. ह्या सरकारनं ती मागणी मंजूर केली पाहिजे. ही सरकार आंधळी आणि लंगडी सरकार आहे. तीन तीन पक्षाची मिळून ब-, बनलेली महाराष्ट्राची सरकार आहे. हे कर्मचाऱ्याची जुनी पेन्शन लागू करेल असं आम्हाला वाटत नाही. पण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये आमची सरकार आली तर आम्ही कर्मचाऱ्यांसाठी नक्कीचपणे पूर्ण प्रयत्न करून कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन ही लागूच झाली पाहिजे. शंभर टक्के लोकसभेप्रमाणे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ह्या सरकारला ज्या जे सरकार कर्मचाऱ्याच्या हिताचं काम करत नाही, कर्मचाऱ्याच्या पेन्शनविषयी विचार करत नाही, त्या कर्म त्या सरकारला हे कर्मचारी त्यांची जागा दाखवण्याचं काम करतील असं मला वाटतं.
आज जो हजारोच्या संख्येने या ठिकाणी छत्री मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे, यामागचा प्रमुख उद्देश आहे की शासनानं जी जुनी पेन्शन योजना एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांची जी बंद केलेली आहे ती योजना पूर्ववत सुरू करावी. आज सातत्यानं शेकडो मोर्चे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निघत आहेत, परंतु शासन दरबारी ही आवाज हा एक संपूर्ण सामाजिक चळवळ बनलेली आहे. शासनानं समजा कर्मचाऱ्यांची आवाज जर ऐकली नाही आणि तत्काळ समजा या निवडणुकीच्या अगोदर ही जर कोण जुनी पेन्शन योजना लागू केली नाही तर शासनाला या कर्मचाऱ्यांचा जो आक्रोश आहे तो आक्रोश येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याला सामोरे जावं लागणार आहे. शासनानं मागच्या दिवशी जेव्हा तेरा मार्च ते वीस मार्च पर्यंत आपण जो एक संपूर्ण अठरा लाख कर्मचारी या पेन्शनच्या मागणीसाठी जेव्हा रस्त्यावर उतरले होते तेव्हा शासनाने या कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांना म्हटलं होतं की आम्ही तुमची सामाजिक आणि न्याय तत्वावरील आम्ही एक नवीन पेन्शन योजना आणतो आहे, परंतु कुठंतरी ती पेन्शन योजना फसवी आहे आणि जरी फसवी असली तरी मग त्याचा प्रारूप मात्र अजूनपर्यंत या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये पडलेला नाही. म्हणजे एकंदरीत शासनाला फक्त या कर्मचाऱ्यांची बोलवण करायची आहे, कुठल्याही परिस्थितीत त्यांना पेन्शन लागू करायची नाही, तरी शासनानं त्वरित जागे व्हावं आणि या कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे जुनी पेन्शन योजनेची ती मागणी तत्काळ पूर्ण करावी.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.